तपास करण्या पथकाने शोध घेत असताना आगरमदेवी चौक ते जाधव चौकच्या दरम्यान वरील वर्णनाची जी वाहन आहे त्या गाडीवर दोन इसम जाताना दिसून आले. तात्काळ तपास पथकाने त्यांना ताब्यात घेतले. जवळपास 6, 6:30च्या दरम्यान आहे 3 वाजता गुन्हा दाखल झाला आणि 3 तासातच ते आरोपी आमच्या ताब्यात मिळाले. त्यापैकी एक आहे अमन संतोष कालीमाती, वय 24 वर्षे, राहणार TB ward, Jat Tarodi, police station Imambara आणि सोहिल जयस्वाल तांडेकर, वय 22 वर्षे, राहणार इंदिरानगर, जाट तरोडी, पोलीस स्टेशन इमामबाडा असे हे दोन आरोपी आम्हाला मिळून आले. तिसरा आरोपी अजून फरार आहे, त्याबाबत अधिक तपास करीत आहोत. या आरोपीचं रेकॉर्ड चेक केलं असता या आरोपीवर यापूर्वीसुद्धा चोरी, जबरी चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. आज रोजी आरोपीला अटक करून माननीय न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्यांचा PCR PSI Amit Shelke हे करीत आहेत. अमित शेळके हे रात्रपाळी अधिकारी असताना त्यांनी अत्यंत तत्परता दाखवून सदर गरीब जे फिर्यादी आहे, सायकल चहा विक्री करणारे, त्यांचे 1200 रुपये फक्त ते चोरून नेले होते, परंतु ते 1200 रुपयेसुद्धा त्यांच्यासाठी खूप मोठी रक्कम होती त्यांचा व्यवसाय पाहता आणि त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन PSI Amit Shelke यांनी तात्काळ सदर आरोपीचा शोध घेतला आणि त्यांना जेरबंद केलं. त्या आरोपीने अजून किती गुन्हे केलेले आहे याबाबत PSI Amit Shelke पुढील तपास करीत आहेत. पोलीस स्टेशनला PCR मिळाल्यानंतर पुढील तपास आम्ही करू.